Hi guys, good morning, happy Sunday. कसे आहे तुम्ही? डुगू पण छान आहे. हे बघ डुगू, डुगूची तब्येत बरी आहे का आता? ओ मा, असं असं. आणि हा बघा, माझं डोकं शांत करायसाठी तेल लावत आहे, डोक्याची मसाज करत आहे आणि माझा डुगू रडत आहे. है ना डुगू? डुगू, नाश्ता झाला का विचार? नाश्ता झाला का विचार? हा आरू, मम्मीचं डोकं कसं शांत करायचं. डुगूची पण, डुगू, मम्मा आता डुगूची पण मालिश करून देते. डुगूची आहे ना डुगू, मालिश करून देते ना? हा, आज मम्मीला सुट्टी आहे का डुगू? आज डुगूच्या मम्मीला सुट्टी आहे आणि आज डुगूची छान मजा आहे मस्त. आहे ना डुगू? मस्ती करणार आहे तू? मस्ती करणार आहे का? हा, कोणासोबत मस्ती करणार आहे? आरू सोबत. मम्मा सोबत नाही करणार आहे? हा, मम्मा सोबत पण करते. अगं बाई ग, मोठी शायनी आहे ग. हा बघा कारभार, कारभारी. राहू दे, ठेवून दे ते. काय काय झालं? काय झालं? स्मेल, स्मेल, वाव, छान. मला पण छान येत आहे. गाईज, असेच मला सपोर्ट करत राहा, असेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि असेच मला खूप सारं तुमचा.